आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. हे साबुदाणे तांदूळ आहेत. हे काल रात्री मी एक तास म्हणजे रात्रीच म्हणजे आपण जेवढे आपल्याला हवे तेवढे मी घेतलेले होते एक वाटी, आणि त्याच्यामध्ये या भांड्यामध्ये एक इंच एवढं पाणी सोडून रात्रभर भिजत ठेवलेले होते. त्यामुळे एकदम मोठे एकदम आणि एकदम मऊसूत झालेले आहेत, लगेच तुटले जातात आणि एकदम सुटे सुटे पण झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण जर रात्रीच जर भिजत घातले ना तर सकाळी आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे कडक राहत नाही. म्हणजे काही लोकं काय करतात की एक तासा करायच्या आधीच एक तासाआधीच भिजत घालतात, त्यामुळे मग ते कसे सुटसुटीत होत नाहीत. हे रात्रभर भिजल्यामुळे हे सुटसुटीत झालेले आहेत. दिसते तुम्हाला एकदम ह्यातले एकदम सुटसुटीत आणि मोठे एकदम दाणेदार झालेले आहेत शाबूचे तांदूळ. आणि हे मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि त्याच्या बारीक काचा करून ठेवलेले आहेत. दिसते तुम्हाला. हे आता आपण नंतर आहे ना आपण तळणार आहोत याला. त्यानंतर ह्या सात आठ मिरच्या आहेत त्या कट करून ठेवलेल्या आहेत. शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून ठेवलेले आहेत. काही शेंगदाणे मी असे ठेवलेले आहेत जे जसे काजू कसे टाकले जातात त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि मीठ लागणार आहे चवीनुसार आणि तेल लागणार आहे. तर आता आपली प्रोसेस आपली चालू होणार आहे साबुदाण्याची खिचडी बनवायला. मस्तपैकी आपण साबुदाण्याची खिचडी आता बनवणार आहोत. गॅस चालू केला आहे, पॅनचा पॅन गरम केला आहे आपण. आता त्याच्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. ते तेल गरम व्हायला पाहिजे. तेल गरम झालं तरच त्यामध्ये बटाटे टाकायचे, नाहीतर मग काय होतं बटाटे त्या <clears throat> म्हणजे असे भाजले जात नाहीत व्यवस्थित आणि चिकटले पण जातात. तेल गरम झाले का? हां, गरम झाले. गॅस कमी करा आणि मग हे सगळे बटाटे त्यामध्ये आपण टाक हळूहळू टाकायचे. <clears throat> हो, आपण सगळे बटाटे टाकलेत आणि आता हे बटाटे पूर्ण आपण हे भाजून घेणार आहोत. <clears throat> लालसर होईपर्यंत याला भाजायचं. त्याच्यामध्ये थोडे आपण मीठ टाकणार आहोत, कारण बटाट्याला चव येण्यासाठी थोडं मीठ टाकायचं. हे बघा आपले बटाटे मस्तपैकी भाजून होत आहेत. थोडेसे लाल झालेले की लगेच आपण याला आता काढणार आहोत प्लेटमध्ये. म्हणजे आपल्या खिचडीमध्ये जर हे आले ना दाताखाली खूप सुंदर लागतात. अशा पद्धतीने तळून टाकले की काय काय लोक बटाट्याची भाजी करतात आणि मग ती त्यामध्ये टाकतात. असं न करता असं केलं तरी पण सुंदर आहे. म्हणजे बटाटे पूर्ण भाजून झाले.
आता थोडा वेळाने आपण ह्याला बटाट्याचे काप आपण तळून ठेवलेले आहेत. आता मी गॅसमध्ये त्या तेलामध्ये आपण मिरची टाकणार आहोत भाजायला. मिरची भाजूपर्यंत आपलं जे हे आहे जे शाबू तांदूळ आहे ते ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकू, थोडा मॅच करणार आणि नंतर वरतून पण थोडं टाकणार. ओके, आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकूया दोन चमचे. हे सगळ्या ह्याला लागलं पाहिजे ना. नंतर परत व ह्याच्यात पण टाकणार आपण करताना पण. आपले शाबूचे तांदूळ बघितलेत ना किती मोठे एकदम टपोरे टपोरे झालेले आहेत, दिसते मस्तपैकी भिजलेले आहेत आणि मऊसूत पण आहे, तसं नाही की कडक आहे, ते पटकन असं तुटलं जातं. मिरची भाजून होते मस्त आहे की मिरची असते. आपण यामध्ये ना एक गोष्ट नाही टाकणार आहोत, ती साखर नाही टाकणार आहोत. काही लोकं साखर टाकतात पण मला तिखटच शाबूचे तांदूळ आवडतात, त्यामुळे मी तिखटच पद्धतीने करणार. ज्यांना आवडत असेल त्यांनी वरून अशी साखर टाकू शकतात. आता आपले जे शेंगदाणे आपण बाजूला ठेवले होते, जे मी तुम्हाला सांगितले ना काजूसारखे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे. हे पण त्यामध्ये आपल्या दाताखाली आल्यानंतर खूपच सुंदर लागतं. आता ह्यामध्ये आपलं शाबूचं तांदूळ जे आहे भिजवून ठेवलेलं आणि त्यात कूट टाकलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पण यामध्ये शाबूचे तांदूळ ॲड टाकले आहेत. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा आणखीन कूट टाकायचा. कूट टाकताना आपण जे बटाटे तळून ठेवलेले आहेत ना ते पण ॲड करायचे आहेत.
हे शेंगदाण्याचा आपण कूट टाकूया. मगाशी दोन चमचे टाकले होते, आता तीन चमचे टाकते. थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण ऑलरेडी बटाटे तळताना बटाटे जेव्हा तळले त्याच्यामध्ये पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे ते त्याच तेलामध्ये आपण करत होतो, त्या तेलामध्ये थोडंसं मिठाचा अंश असतो, त्यामुळे खारट न होण्यासाठी नंतर चाकून बघूनसुद्धा आपण टाकू शकतो मीठ. मस्तपैकी आपली साबुदाणा खिचडी होत आहे. आता आणखीन आपल्याला थोडा कूट टाकावा लागेल. सुटसुटीत आणि मस्तपैकी झालेली आपली खिचडी, बिलकुल चिकटली नाही आहे. दिसते दिसते तुम्हाला उलटण्यावर डायरेक्ट अशी खाली पडली जाते. दिसते शाबूचे तांदूळ, म्हणजे ही सुटसुटीत झालेली आपली खिचडी. अशा पद्धतीने तुम्ही पण केले तरी पण मस्तपैकी होऊ शकते. माझी आई मस्त करायची, माझी आई काय करायची, आता ज्या आम्ही मिरच्या टाकल्या त्या मिरच्या न टाकता माझी आई गोड करायची ना, तर त्या ठिकाणी आई मिरच्याच्या बदली साखर यूज करायची. पूर्ण ह्याच्यामध्ये साखर टाकायचं आणि इतकं सुंदर व्हायचं गोड गोड, म्हणजे लहान मुलं पण खाऊ शकतात. काही लहान मुलांना तिखट आवडत नाही ना, तर तेव्हा ते चविष्ट बनवू शकतो. तर थोड्या वेळ ह्याच्यावर झाकण झाकून वाफायला ठेवायचे, गरम व्हायला. आपले खिचडीला आपण पूर्ण ह्याच्यात तेल पण कमी प्रमाणात आहे बघा, तेवढंच ह्याच्यामध्ये, नाही तर काय काही लोकं सुट्टे होण्यासाठी तेल टाकतात, तर तसं काही नाही, एकदम सुटसुटीत आपली खिचडी झालेली आहे. एक एक दाणा दाणा असा बघा शाबू तांदूळचा वेगवेगळा होतो आहे, एवढी सुंदर आपली खिचडी झालेली आहे. आता ह्याच्यावर एक पाच मिनटासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया वाफायला. आपली खिचडी रेडी. पाच मिनटं झालेत, आपण आता झाकण काढूया.
हे बघा फुलली, झाकण टाकल्यामुळे ती फुलली एकदम. बघा मस्तपैकी दाणे आणखीनच मोठे झाले शाबू तांदूळचे. आणि हे या खिचडीचं एक वैशिष्ट्य सांगू तुम्हाला, ही खिचडी आहे ना <clears throat> उद्या पण तुम्ही जरी अशी डब्यात घालून ठेवलीत ना तर उद्या पण अशीच नरम तुम्हाला आणि अशीच मिळणार, कडक बिलकुल नाही मिळणार. अशीच घालून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली डब्यामध्ये घालून आणि सकाळी काढलीत तर ती तेव्हा पण तुम्हाला कशी नरमच मिळणार, कडक नाही होत. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवणार आणि नंतर थोडं नॉर्मल केली ना की तेव्हा, नाही तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवल्यावर कडक होते, ते पहिल्यांदा कडकच होणार फ्रीजमध्ये. त्यातून बाहेर काढले की जशी आज केले तशीच तुम्हाला उद्या पण दिसणार. अतिशय सुंदर आपली खिचडी झालेली आहे. आता आपण गॅस घालूया. हे बघा किती सुंदर झालेली आपली खिचडी, किती छान दिसते ना, दिसते तुम्हाला. मी आता प्लेटमध्ये तुम्हाला घेऊन दाखवते. मस्त हॉटेलमध्ये जर तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर किती हेच प्लेट आपल्याला किती महाग भेटते. हे घरगुती आपण सर्वांसाठी केली तर किती सर्वजण पोट भरून खाऊ शकतात. अतिशय सुंदर आपली खिचडी झालेली आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करा आणि खावा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. झटपट ज्या ज्या रेसिपी बनतात त्या त्या मी तुम्हाला दाखवत असते आणि व्यवस्थित ज्या पौष्टिक असतात आणि व्यवस्थित असतात, ज्या तुम्हाला आवडतील अशा. सतत माझं चॅनल नेहमी बघत राहा आणि लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, असंच बनवून खात जा.